उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वप्नील कुसळेच्या वडिलांसोबत फोनवर संवाद साधला. स्वप्नील कुसळे यांनी नेमबाजीमध्ये कांस्य पदक मिळवल्यामुळे वडिलांचे अभिनंदन करण्यात आले.
इकडे.
नमस्कार सुरेशजी, तुमचं खूप खूप अभिनंदन.
हा सर, नमस्कार.
स्वप्नीलनी देशाचंही नाव मोठं केलं आणि महाराष्ट्राचंही नाव खूप मोठं केलं.
Thank you sir, thank you. हो साहेब, नमस्कार. मी तुमच्याशी बोलताना मला फार आनंद होतोय, कारण तुम्ही अगदी अगदी आठवणीनं फोन करून आमचं स्वागत केलंय, आमचं अभिनंदन कौतुक केलंय मुलग्याचं.
नाही नाही, सगळ्यात महत्त्वाचं बघा, पहिलं पदक महाराष्ट्राला 1952मध्ये खाशाबा जाधव साहेबांनी मिळवून दिलं.
आनंद वाटला. हो सर.
देशालाही ते पहिलं पदक होतं, पण त्यानंतर इंडिव्हिज्युअल पदक महाराष्ट्राला मिळत नव्हतं. ते पदक आता इतक्या वर्षानंतर स्वप्नीलनी आपल्याला मिळवून दिलं.
हो सर.
त्यामुळे आपल्या सगळ्यांकरता फार अभिमानाची आणि स्वाभिमानाची गोष्ट आहे.
बरोबर साहेब.
येस, आम्ही आता वाट पाहतोय स्वप्नील आल्यानंतर त्याचा मोठा सत्कार करायचा आहे आम्हाला आणि तुम्हालाही बोलवायचं आहे.
हो, thank you sir.
हां,
बरोबर आहे, अगदी नक्की आम्ही येऊ.
येस, सगळ्यांना घरच्यांना देखील खूप शुभेच्छा सांगा.
नक्की येतो. मलाही आनंद आहे. हो साहेब, मलाही अगदी आनंद आहे की मला म्हणजे स्वप्नीलनं देशाचं नाव रोशन केलं, तिरंगा त्यांना फडकवलेला आहे, याचा मला आनंद वाटतो.
येस येस येस, खूप शुभेच्छा, धन्यवाद, Thank you.
Thank you sir.
नाशिकमधील येवल्यात टोमॅटोच्या लिलावास सुरुवात झाली असून कॅरेटला 500 ते 600 रुपये भाव मिळतोय. तर येवला कृषी उत्पन्न बाजार समितीचे आवारात टोमॅटो लिलावाचा शुभारंभ झाला असून यावेळी टोमॅटोला प्रति कॅरेट जास्तीत जास्त 600 रुपये ते कमीत कमी 400 रुपये ते 500 रुपये बाजारभाव मिळत आहे. तरी शेतकऱ्यांनी प्रतवारी करून टोमॅटो आणावे असे आवाहन व्यापाऱ्यांनी केले आहे. येत्या 15 ऑगस्ट नंतर लगेच टोमॅटोच्या बाजारभावामध्ये वाढ होईल असे व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे. तरी मिळणाऱ्या बाजारभावात शेतकरी समाधानी नसल्याचं दिसून येत आहे.
541, 50, 51, 55, 60, 65, 70, 71, 91, 600 रुपये, 601 रुपये. 450, 51, 55, 470, 75, 80, 500, 1, 5, 10, 511, 525, 500.
येथे
बोला.
आज येवला येथे मार्केट कमिटीमध्ये टमाट्याचा लिलाव चालू शुभारंभ झालेला आहे. टमाट्याचे भाव हे 500 ते 550, 600पर्यंत विकले गेलेले आहेत. तरी शेतकरी वर्गांना एक विनंती आहे का माल हा प्रतवारी करून आणणे व कॅरेट सगट 22 किलोची भरती आणणे, म्हणजे माल हा खाली होण्यास तकलीफ होत नाही.
येवला येथे गोलटी ही वेगळी विकती, तर त्या शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे का चांगले टमाटे प्रतवारी करून आणणे, कच्चे टमाटे तोडू नये. बाजारभाव हे 15 ऑगस्ट नंतर एक्सपोर्ट चालू होत आहे, त्या बाजार हे कमी जास्त होत असतात, तरी शेतकरी मित्रांनी सर्व टमाट्याची काळजी घेणे व डिसेंबरपर्यंत येवला मार्केट चालू राहणार आहे. तर तुमची नागपंचमीची लागण ही परत करावी.
नारायण भाऊ.
आज येवला मार्केट का टमाटर मंडी आज चालू हो गया है और दत्ताभाऊ निकम के आड़त में हमने आज माल लिए 500 रुपये से 600 रुपये तक। शेतकरी से हमारी विनंती है कि कच्चा माल तोड़ के नहीं लाना, माल अच्छा लाना और 22 किलो पूरी भर्ती करके लाना। माल अच्छे से अच्छा लाओ। येवला शहर के अंदर माल लेने में व्यापारी अच्छे उतरे हैं और भाव की कोई कमी नहीं है। पीपलगांव लासलगांव से मार्केट 50 रुपये येवला शहर में तेजी से बिक रहा है। ठीक है।
बोला.
शेतकऱ्याला ना जे आयात निर्यात जे धोरण आहे सरकारचं ते जर व्यवस्थित असलं तर शेतकऱ्याला अजून 4 रुपये भेटतील आणि जो उत्पादन जो खर्च आहे शेतकऱ्याचा तो भरपूर 1 लाख ते 1.5 लाखापर्यंत एकरी टमाट्याला येतो आहे आणि रोगराईचा प्रादुर्भाव सगळ्या गोष्टी सांभाळून शेतकऱ्याला यावर्षी जे आवरेज पाहिजे ते मिळत नाही आहे. बाजारभाव जरी चांगले असले तर जे आहे आवरेज एकरी भेटणार आहे ते मिळणार नाही. त्याच्यात पाण्याची कमतरता, वातावरणाचा बदल या गोष्टीमुळे शेतकरी संतप्त आहेच. पण बाजारभावामुळं थोडंसं काहीतरी समाधान थोडंफार आहे. दरवर्षी शेतकऱ्याला दरवर्षी माल निघाला. मी पुरणगावमधून, येवला तालुक्यातून पुरणगावचा शेतकरी आहे. येवला तालुक्यामध्ये आज येवल्यामध्ये जे आज टमाटा मार्केटला आज चांगला भाव मिळाले आहे. 400 ते 600 रुपयापर्यंत मालाची परिस्थिती बघून टमाट्याला योग्य तो बाजार भाव मिळत आहे. यावर्षी टमाट्याचं उत्पन्न पाणी कमी असल्यामुळे शेतकऱ्याला आहे ते आवरेज मिळत नाही, पण बाजारभाव आज चांगले असल्यामुळं थोडंसं शेतकरी समाधानी आहे.
ठाण्यातील घोडबंदर रोड लवकरच खड्डेमुक्त करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन प्रताप सरनाईक यांनी दिलंय. तर दरवर्षी पावसाळा सुरू झाला की घोडबंदर मार्गावर खड्डे पडतात, त्यामुळे येथील रस्ते लवकरात लवकर सिमेंट कॉन्क्रीटचे करण्यात यावेत यासाठी प्रयत्न केले जाणार असल्याचा विश्वास ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केला. आमदार प्रताप सरनाईक यांनी गुरुवारी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांसमवेत त्यांच्या मतदारसंघात सुरू असलेल्या विविध कामांची पाहणी केली. यात बाळासाहेब ठाकरे चौपाटी टप्पा क्रमांक 2, गायमुख, नागलाबंदर, आगरी कोळी मैदान, मोघरपाडा उद्यान, वाघबीळ उद्यान, निळकंठ, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, Nilkanth amenity, Matoshri Indirabai Baburao Sarnaik cashless hospital, ज्येष्ठ साहित्यिक कवी बाबूराव सरनाईक जिम्नॅस्टिक सेंटर, स्वर्गीय सिंधुताई सपकाळ तिरंदाजी प्रशिक्षण रिपीट स्वर्गीय सिंधुताई सपकाळ तिरंदाजी प्रशिक्षण केंद्र आणि उपवन घाट आदींच्या पाहणी दौरा यावेळी करण्यात आला.
नागला बंदर, नागला बंदर म्हणून ना घोडबंदरला, तिकडे घोडबंदरला आहे, घोडबंदर काशीमिराच्या तिकडे ना एकदम शेवटला ते हे आहे, तिकडे करतो मी. हे बघ ना, मी क्रॉस उभा आहे सर, बॅक नका दाखवा. हां दादा, थोडा थोडा असं आहे, थोडा असं आहे.
आणि एकनाथ शिंदे साहेबांनी ठाणे शहरासाठी भरपूर निधी उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्यातमध्ये माझ्या ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघामध्ये मोठा मतदारसंघ असल्याकारणानं विविध प्रकल्पांना त्यांनी निधी दिला. त्यामध्ये स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे जे घाट आहे त्या घाटाला आता जवळजवळ पूर्णत्वाला ते आलेलं आहे, त्याचं उद्घाटन आहे आणि टप्पा क्रमांक 3चं भूमिपूजनही त्यांच्या हस्ते आहे. मँग्रोव्ह उद्यान असू द्या, मोगरपाड्याचं स्मशानभूमी असू द्या किंवा तलाव असू द्या, कासारवडवलीचा तलाव असू द्या, माजिवड्याची स्मशानभूमी किंवा नळपाड्यामध्ये अद्ययावत असं स्वर्गीय इंदिराबाई बाबूराव सरनाईक यांच्या नावानं 150 बेडचं कॅशलेस हॉस्पिटल आणि त्याचबरोबर सिंधुताई सकपाळ यांच्या नावानं आम्ही तिरंदाजी प्रशिक्षण केंद्र करतो आहे. स्विमिंग पूल, 5 स्विमिंग पूलचे काम चालू आहे, 4 फुटबॉल टर्फचे काम चालू आहे, कान्होजी आंग्रे च्या नावानं उद्यानाचं काम चालू आहे, म्हणजे 3 ठिकाणी उद्यानांचं सुद्धा काम चालू आहे. त्यामुळे ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघामध्ये विविध ठिकाणी जी लोकांची अपेक्षा होती, लोकांची जी मागणी होती त्या मागणी आम्ही पूर्ण करतोय आणि मुख्यमंत्र्यांनी बिलकुल ह्या कामांसाठी काटकसर न करता निधी उपलब्ध करून दिला. त्याच्या बाजूला धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावानं जिमखान्याचं काम चालू आहे. त्यामुळे ही सगळी कामं पुढल्या 2 ते 3 वर्षामध्ये पूर्ण होणार आहेत. पण त्याचबरोबर जी कामं आता पूर्णत्वास आलेली आहे त्याचं लोकार्पण पुढील महिन्यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आम्ही करणार आहोत, जेणेकरून लोकांना ह्या सगळ्या वास्तू लगेच आता पावसाळ्यानंतर किंवा गणेशोत्सवानंतर वापरायला मिळणार आहे.
सर, उपवन घाटावरती वेगळा एक
उपवन घाटावर एक आगळीवेगळी पंढरी सजवण्याचा आमचा प्रयत्न आहे. गोरगरिबांचा देव म्हणून विठ्ठलाची महंती पूर्ण जगामध्ये आहे आणि अशा विठ्ठलाचं एक 60 फुटाची प्रतिमा आम्ही ह्या ठिकाणी बसवणार आहोत, जेणेकरून प्रति पंढरी ह्या उपवन घाटामध्ये होणार आहे. ह्या उपवन घाटाचं नाव पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर हे आम्ही नाव दिलेलं आहे आणि त्यामध्ये विठ्ठलाची प्रतिमा 60 फुटाची म्हटल्यानंतर एक भावनिक वातावरण ह्या परिसरामध्ये निर्माण होईल. मी बघितलं की ह्या ठिकाणी आल्यानंतर काही बिअरच्या बाटल्या, दारूच्या बाटल्या वगैरे जे मद्यपी तरुण तरुणी वगैरे येत असतात त्यांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी याचं पावित्र्य नष्ट करण्याचा प्रयत्न करतायत. निदान विठ्ठलाची मूर्ती ह्या ठिकाणी बघितल्यानंतर आणि प्रति पंढरी ह्या रूपांतर ह्या उपवन घाटाचं झाल्यानंतर निदान त्या गोष्टी तरी थांबतील आणि ज्या गोष्टींची गरज आहे समाजाला त्याच गोष्टी या ठिकाणी होतील.
सर, विविध विकास प्रकल्प होत असताना घोडबंदर रोडचा जो चाळण झालेली आहे, विविध ठिकाणी मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत, अपघात होऊ शकतो.
नाही बघा, हा पावसाळा दर पावसाळ्यामध्ये ही परिस्थिती होते. मी DCP traffic यांच्याशी बोललो, तसेच महापालिकेचे सिटी इंजिनियर आणि कमिशनरशी सुद्धा बोललेलो आहे. त्यामुळे आता थोडासा पाऊस कमी झाल्यानंतर ताबडतोब ते खड्डे भरायला सुरुवात करतायत. काही ठिकाणी त्यांनी सुरुवातही केलेली आहे, पण हा दर पावसाळ्यामध्ये प्रश्न आपल्यामध्ये निर्माण होतो. त्यामुळे सगळे रोड सिमेंट कॉन्क्रिटीकरणचे लवकरात लवकर कसे होतील यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा News Marathi 24x7.